जय महाराष्ट्र. मी Dilip Surwade, माजी नगरसेवक शिवसेना भुसावळ, उपजिल्हा प्रसिद्धी प्रमुख शिवसेना. परवा जी घटना घडलेली आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याचं ज्या पद्धतीने खाली जमिनीवर तो पुतळा कोसळला आणि महाराष्ट्राचे कुलदैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचा महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीने अपमानित होणारा हा जो प्रसंग आहे, त्याबद्दल संपूर्ण महाराष्ट्रातून सामान्य जनतेतून अनेक संघटना, पक्ष, कार्यकर्ते, विचारवंत या सर्वांच्या मनातून एक संतापाची भावना निर्माण झाली. आणि या संतापाला वाट करण्यासाठी, कारण हा अडीच कोटी रुपयाचा पुतळा ज्या आपटे नावाच्या ठेकेदाराने बनवला, तो मालवणसारख्या ठिकाणी बनवताना आज जे मुख्यमंत्री वातावरणाचं नाव सांगून, कारण सांगून ज्या पद्धतीने पांघरून घालण्याचा प्रयत्न करीत आहेत, ती बाब तर अत्यंत निषेधार्ह आहे. शिंदे आणि भाजप सरकारने जी श्रेय घेण्याची पुतळ्याच्या माध्यमातून खेळी केली आणि लोकसभेच्या निवडणुकांच्या दरम्यान छत्रपती शिवरायांचा पुतळा उभारून आपल्याला मतं मिळतील अशा प्रकारचं हे एक प्रकारची त्यांची खेळी होती. आणि म्हणून ज्या पुतळ्याला तीन वर्ष लागतील तो पुतळा त्यांनी चार महिन्यामध्ये बनवून तिथे माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या हस्ते त्याचं अनावरण कर केलं. हा जो घाई गर्दीमध्ये एवढ्या मोठ्या महापुरुषाचा पुतळा तिथे बसवण्यात आला, तोच प्रकार मुळात महाराष्ट्राच्या दृष्टीने अपमानास्पद आहे. आणि या ठेकेदाराची चौकशी झाली पाहिजे. कारण या संपूर्ण एवढ्या मोठ्या कोट्यावधी रुपयाच्या पुतळ्याच्या व्यवहारामध्ये तो जर निकृष्ट आहे, निकृष्ट प्रतीमध्ये दर्जामध्ये तो जर बनवला आहे म्हणूनच तो पडला, अन्यथा तो पडला नसता. कारण एकोणीसशे सत्तावन्न साली रायगडमध्ये तत्कालीन पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या हस्ते बसवलेला पुतळा आजही तिथे दिमाखाने उभा आहे. त्या पुतळ्याला कुठल्याही प्रकारची बाधा झालेली नाही आणि या पुतळ्याला मात्र नऊ महिन्याच्या आठ ते नऊ महिन्याच्या कालावधीमध्ये जमिनीवर कोसळला. ही अत्यंत महाराष्ट्राला अपमानास्पद करणारी बाब आहे. आणि म्हणून भाजप आणि शिंदे सेनेचे जे पदाधिकारी आहे याच्यामध्ये कोण आहेत जबाबदार, त्या जबाबदार भ्रष्टाचार करणाऱ्या लोकांविरोधात कठोर कारवाईची मागणी महाविकास आघाडीने केलेली आहे. ही मागणी महाराष्ट्र सरकारने मान्य करावी आणि या दोषी लोकांवर कठोर कारवाई करावी. कारण आता हा प्रश्न फक्त एका भागापुरता मर्यादित राहिला राहिलेला नाही, कारण छत्रपती शिवाजी महाराज हे काही फक्त एखाद्या भागाचे, जिल्ह्याचे किंवा राज्याचे असे काही मर्यादित महापुरुष नाही, ते संपूर्ण भारताचे आणि जगभर पसरलेले या लोकांच्या मनामध्ये असलेली आदराची भावना यामागे आहे. आणि म्हणून या पुतळ्याच्या मागे निपक्षपणे निपक्षपातीपणे चौकशी करावी अशी संपूर्ण महाराष्ट्रातील जनतेची मागणी आहे. ते कोणत्याही प्रकारचं असलं राजकारण होत आहे अशा प्रकारचं जर कोणी म्हणत असेल तर ते चुकीचं आहे. छत्रपतींचा अपमान होऊ नये अशी संपूर्ण महाराष्ट्राची आणि समस्त त्यांना मानणाऱ्या, त्यांचा आदर करणाऱ्या लोकांची ही मागणी आहे. याच दरम्यान शिवसेनेच्या आमच्या नेत्यांच्या विरोधात राणे आणि काही कुट राणे भाजपचे अन्य पदाधिकारी ज्या पद्धतीने टीका टप टिप्पणी करण्याचा जो प्रयत्न करत आहेत तो प्रकार शिवसेनेला मान्य आहे, त्याचा आम्ही पुनश्च निषेध करतो. आणि आम्ही भुसावळमध्येही सकाळी अकरा वाजता याच पद्धतीने छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर अशा या भ्रष्ट सरकारचा, भाजप आणि शिंदे सरकारचा निषेध करीत आम्ही मागणी केलेली आहे. ती मागणी महाराष्ट्र सरकारने पूर्ण करावी अशी पुनश्च मी इथे सरकारला आवाहन करतो आणि हा प्रकार लवकर थांबवावा अशी या निमित्तानं महावीस महाविकास आघाडीची जी भूमिका आहे ती मी येथे मांडली आहे. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय भारत.